Audio Jungle. Audio Jungle.
Palghar जिल्ह्यातील बहुचर्चित असणारे प्रस्तावित वाढवण बंदर रद्द करावे यासाठी स्थानिक भूमिपुत्र गेल्या अनेक वर्षांपासून लढा देत आहे. मात्र केंद्र व राज्य सरकारकडून बंदराला लागणाऱ्या सर्व परवानग्या दिल्याने बंदर निर्माण करण्याच्या हालचालींना जोर वाढला आहे. वाढवण बंदरबाबत मागील महिन्यात जनसुनावणी घेण्यात आली होती. त्यावेळी स्थानिकांनी हरकती नोंदवत आक्षेप घेत वाढवण बंदर रद्द करावे अशी मागणी केली होती. मात्र वाढवण बंदर रद्द करण्याबाबत सरकार सकारात्मक भूमिका घेताना दिसत नाही. त्यामुळे एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द अशी भूमिका स्थानिक भूमिपुत्रांनी घेतली आहे. हे वाढवण बंदर रद्द करावे यासाठी पालघरमधील स्थानिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्या अनुषंगाने डहाणू तालुक्यातील चारोटी या ठिकाणी दिनांक 22 फेब्रुवारी रोजी रास्ता रोको करण्यात आला आहे. या रास्ता रोको आंदोलनात महिला आंदोलकांची संख्या लक्षणीय होती. या विनाशकारी प्रकल्पामुळे पालघर जिल्ह्यातील संपूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त होणार आहे. येथील बागायतदार, पारंपरिक मच्छीमार, शेतकरी देशोधडीला लागणार आहेत. हजारो एकर जमीन संपादित होणार आहे. या रास्ता रोकोमध्ये केंद्र व राज्य सरकारवर आंदोलकांनी सडकून टीका केली आहे. हे सरकार हे हुकुमशाही सरकार असून भूमिपुत्रावर अन्याय केला जात असल्याचा रोष यावेळी व्यक्त केला गेला. यासाठी पालघर जिल्ह्यातील वाढवण विरोधी संघर्ष समिती, वाढवण विरोधी युवा संघर्ष समिती, आदिवासी एकता भूमिसेना, युवा एल्गार आघाडी, उलगुलान ब्रिगेड, आदिवासी अस्मिता संघटना तसेच अनेक स्थानिक संघटना सहभागी झाल्या होत्या. या रास्ता रोको आंदोलनात पालघर जिल्ह्यातील 2 ते 2.5 हजारांच्या वर आंदोलक रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.